हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सापगाव गावातील ग्रामस्थ अशोक देसले यांच्या घराला भीषण आग. घराच्या छतासह रेशन दुकानातील सर्व धान्य आगीत जळून खाक. शहापूर तालुक्यातील सापगाव येथे दुपारी 12 ते 12:30च्या सुमारास अशोक देसले यांच्या घराला अचानक आग लागली. सदरचे घर हे विटा, माती आणि लाकडी बांधकाम असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग लागलेल्या घटनेची माहिती जीवरक्षक टीम शहापूर यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले आणि गावकऱ्यांच्या मदतीने 1.5 ते 2 तास अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. सुदैवाने आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आग विझवण्यासाठी जीवरक्षक टीमचे समीर चौधरी, अमित तावडे, भगवान म्हस्कर, भावेश ठाकरे, तन्मय निमसे, अशोक रगडे, रघुनाथ आगिवले, अक्षय म्हात्रे व इतर सदस्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून आगीवर नियंत्रण आणून होणारा अनर्थ टाळला आहे.